आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 10वं, प्रासंगिक उपदेश किंवा शंका समाधान याचा भाग चौथा. प्रसंग पाचवा. एकदा स्वामींना एका शिष्यानं रामकृष्ण परमहंस यांना ज्याप्रमाणे त्यांच्या एका भक्तानं प्रश्न केला त्याचप्रमाणे प्रश्न केला असता त्याला हा मजकूर स्वामींनी वाचावयास दिला. सद्गुरू व ईश्वर प्राप्ती. एक दिवस भक्तमंडळींशी श्री रामकृष्ण गोष्टी बोलत बसले असता एक जणानं विचारलं, महाराज, परमार्थ साधनात सद्गुरूंची आवश्यकता आहे काय? गुरु वाचून चालावयाचं नाही का? श्री रामकृष्ण म्हणतात, न चालायला काय झालं? गुरु वाचून सुद्धा साधक आपलं ध्येय गाठू शकतो. इतकंच की सद्गुरूंची मदत असेल तर त्याचा मार्ग बराचसा सुगम होतो. असं बोलणं चाललंय इतक्यात समोरच गंगेतून एक गलबत जात असलेलं श्री रामकृष्णांना दिसलं. त्याबरोबर त्या मनुष्याकडे वळून ते म्हणतात, ते गलबत चिनसुऱ्याला केव्हासं पोहोचेल सांग पाहू. गृहस्थ म्हणाले, मला वाटतं संध्याकाळी 5-6च्या सुमाराला पोहोचेल. रामकृष्ण म्हणतात, त्या गलबताच्या मागच्या बाजूला ती लहान होडी दोरानं बांधून ठेवली, पाहिलीस? ती सुद्धा त्या गलबताबरोबरच संध्याकाळी चिनसुऱ्याला जाऊन पोहोचेल, होय की नाही? पण समज की दोर सोडून ती होडी गलबतापासून बाजूला काढली आणि एकटीच वलवत नेली तर ती चिनसुऱ्याला केव्हा पोहोचेल सांग पाहू. गृहस्थ म्हणाले, मला वाटतं मग काही ती होडी उद्या सकाळच्या अगोदर तिथं पोहोचणार नाही, हे खास. त्यावर रामकृष्ण म्हणाले, त्याचप्रमाणे साधक एकटाच ईश्वर दर्शनाच्या मार्गात अग्रेसर होईल तरी त्याला ईश्वर लाभ होईल, पण त्याला वेळ लागेल. आणि तेच जर त्याला सुदैवानं सद्गुरूंची मदत मिळाली तर त्याचा लांबीचा प्रवास फार थोड्या वेळात उरकेल. समजलास? आता प्रसंग सहावा. मनाची एकाग्रता होणं ही गोष्ट फार कठीण आहे. योगाभ्यासानं मन समाधीत स्थिर होतं, परंतु पुन्हा समाधी उतरली की मनाचे व्यापार सुरू होतात. म्हणजेच मन सदोदित एकाग्र ठेवणं शक्य होत नाही.
खऱ्या परमार्थाला असल्या कृत्रिम एकाग्रतेची मुळीच आवश्यकता नाही. अर्जुनाला लढाईसारख्या प्रसंगात सुद्धा मनाची स्थिरता टिकवण्याची हातोटी भगवंतांनी दिली. मन जिकडे जाईल तिकडे परमेश्वरच असं झालं तर मनाच्या व्यग्रतेतही त्याची एकाग्रताच राहिली असं होईल आणि हीच हातोटी भक्तीनं वा ज्ञानानं साधली पाहिजे. विशिष्ट परिस्थितीत विशिष्ट कवायत करून हे साधणार नाही. स्वामींना अशा प्रकारची एकाग्रताच मान्य आहे. म्हणून मनाच्या एकाग्रतेकरता एकांतवासात जाण्याची इच्छा करणाऱ्या एका साधकाला स्वामींनी हा उतारा वाचावयास दिला. उतारा वाचून झाल्यावर सांगितलं की याचा अर्थ एकांतवास करू नये असा नसून त्याचा फायदा आपल्याला व्यवहारात भोगता आला पाहिजे. एकांतवासाचं व्यसन बनवू नये. मनाची तकलुपी एकाग्रता. एखादा मनुष्य गुहेत जाऊन बसतो, तिथं कुणाशी संबंधच येत नाही. त्याला वाटतं आपण आता अगदी शांतमती झालो आहोत. त्याला गुहा सोडून एखाद्या घरी पुडीला जाऊ द्या, तिथं एखादं खेळकर मूल दाराची कडी वाजवतं, ते बालब्रह्म त्या नादब्रह्मात तल्लीन होतं, परंतु त्या निष्पाप मुलाची ती कडी वाजवण्याची क्रिया त्या योग्याला सहन होत नाही. तो म्हणतो, काय कार्ट्यानं कटकट चालवली आहे. गुहेत राहून त्यानं आपलं मन इतकं दुबळं केलेलं असतं की इवलाही धक्का त्याला सहन होत नाही. जराशी कडी वाजली की पुरे, त्याच्या शांतीची बैठक मोडते. अशी दुबळी स्थिती काही चांगली नाही. हा उतारा आत्ता जो आपण ऐकला तो विनोबाजींच्या गीता प्रवचने यातल्या 5व्या अध्यायातल्या पृष्ठ क्रमांक 41 यावर आहे. आणि याआधी सद्गुरू व ईश्वर प्राप्ती या विषयावरचा जो संवाद आपण ऐकला तो श्री रामकृष्ण चरित्र द्वितीय भाग, लेखक श्रीयुत न. रा. परांजपे या ग्रंथातील प्रकरण 13वं पृष्ठ 215 यावर तो आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.